नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काटेरी वांग्यांपासून वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता वांग्याच्या भरीताची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. वांग्याचं भरीत करायलाही 6 मी काटेरी वांगी घेतले. त्यात एक मोठा साईजचा टोमॅटो घेतला आहे. आता ही वांगी मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याचे देठ काढून घेणार आहे. वांगी धुवून घेतली आहेत, देठ काढून त्याचे 2 तुकडे करून घ्यायचे तसे. सर्व वांग्यांचे मी असे 2-2 तुकडे करून घेते. फटाफट ही वांगी कापून घ्यायचे आहेत, म्हणजे काळी नाही पडणार. वांगी कापल्या कापल्या लगेच काळी पडतात. जर भाजी वगैरे करायची असेल तुम्हाला तर आधी पाण्यात घालून घ्यायची ती. आता ही आपण लगेचच पॅनवर टाकणार आहे, म्हणून मी पाण्यात नाही टाकत आहे. अशी सर्व वांगी आपली कापून झाली आहेत. आता गॅसवर मी पॅन पण तापायला ठेवलेलं आहे. आता ही वांगी आपण पॅनवर टाकून घेऊया. त्याच्या आधी हा टोमॅटो पण मी कापून घेते. टोमॅटोचा पुढचा थोडासा देठ काढून घेतला आहे आणि त्याचे 2 तुकडे करून घेणार आहे. आता हे पॅनवर सर्व मी वांगी व्यवस्थित लावून घेते उलट्या साईडने. टोमॅटो पण लावून घेते. असे सर्व वांगे मी लावून घेतले. आता ह्याच्यावर थोडंसं मी तेल सोडणार आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ही वांगे छान असे शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला मोठ्या वांग्याचं भरीत बघायचं असेल तर माझ्या चॅनलवर तुम्ही जाऊन चेक करू शकता. मोठ्या वांग्याचं भरीत गॅसवर भाजून कसं करायचं त्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे.
मम्मी, कोथिंबीर टाकू का बारीक?
आता याला झाकण ठेवून आपण वांग्यांना शिजवून घेऊया. 2 मिनिटांनी आपण झाकण काढून चेक करून घ्यायचे आहेत वांगी शिजलेत की नाही.
आंब्याचा भात बनवला.
अजून थोडी वांगी ही कच्चीच आहेत, परत त्याच्यावर आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. थोडंसं अजून तेल टाकते मी त्याच्यावर आणि पुन्हा झाकून ठेवणार आहे.
परत 5 मिनिटांनी चेक करूया. आता ही वांगी आपली छान शिजले, त्याचा रंग पण छान बदलला आहे आणि टॅमॅटोचे पण सर्व वरची सालं निघाली आहेत. सुरीने मी चेक करून बघते, छान अशी वांगी शिजले. आता गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर आपल्याला ही वांग्याची वरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. सर्व वांग्यांची आणि टॅमॅटोची पण साल आपल्याला काढून घ्यायची आहे. सर्व अशी टॅमॅटोची साल, वांग्याची साल काढून झाल्यावर सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटो आणि वांगं स्मॅश करून घ्यायचं आहे हाताने. तुम्हाला जर हाताने स्मॅश करायचं नसेल तर पावभाजी स्मॅशरने पण तुम्ही स्मॅश करू शकता किंवा चमचाने पण एकत्र करू शकता. मी हाताने सर्व छान मिक्स करून घेते आहे. आता हे छान आपलं सर्व मिक्स झालं. आता ह्याला वरून आपण तडका देऊया. गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचे आहे, 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यात 1 चमचा मी जिरं टाकलं आहे. जिरं टाकलं की एक मोठ्या साईजचा मी कांदा टाकला आहे कापून. कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त लाल करायचा नाही आहे, थोडासा कच्चटपणा जाईपर्यंतच परतायचा आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत मी, कढीपत्त्याची 4-5 पानं टाकली आहेत, मीठ टाकले चवीनुसार. आता त्यात मी मसाले टाकते. हळद टाकली आहे पाव चमचा, लाल तिखट टाकते 1 चमचा. छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे 1 मिनटं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, मसाले आपल्याला जळायला द्यायचे नाही आहेत. व्यवस्थित छान हे मिक्स झाल्यावर त्याच्यावर हे वांग्याचं आणि टोमॅटोचं जे मिश्रण आपण स्मॅश करून ठेवलेलं ते टाकलं आहे. ते टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकून गॅसची फ्लेम बंद करायची आहे. असं आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. दही टाकून तुम्हाला खायचं असेल तर दही वांग्याचं भरीत थंड झाल्यावर त्यात टाकायचं आहे आणि भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतं. कसं वाटलं तुम्हाला हे काटेरी वांग्यांपासून बनवलेलं भरीत कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडलं असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.